नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की उद्याची TETची एक्झाम होणार आहे, त्याच्यामध्ये कोणते असे नवीन नियम आहेत ते लागू केलेले आहेत, त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला त्याच्या आधी बघूया आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये तलाठी भरतीच्या आणि टेटच्या नवीन बॅचेस ज्या आहेत त्या आपण चालू केलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला बॅच फीचर्स बघा काय काय अवेलेबल होणार आहेत. तर जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, टेस्ट सिरीज तुमच्या घेतल्या जातील. त्यानंतर ई बुक नोट्स ज्या आहेत PDF form मध्ये त्या तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधाही तुमच्याकडे असणार आहे. तसेच बघा डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस तुमचे घेतले जातील. जर तुम्हाला एखाद्या वेळेस लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही नंतर कधी आणि किती वेळा बघू शकता. जर तुम्हाला यापैकी कोणत्याही बॅचेस जर जॉईन करायच्या असतील तर तुम्ही 8010457760 या नंबरवर कॉल करून आपली बॅच आहे ती जॉईन करून घेऊ शकता किंवा तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते डाऊट्स क्लिअर करून घेऊ शकता. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओकडे येऊया की परीक्षेमध्ये काय कडक नियम जे आहेत ते लागू केलेले आहेत. बघा, परीक्षेला जाताना कोणीही आपल्यासोबत मोबाईल, स्मार्ट वॉच, कॅल्क्युलेटर किंवा अशी जी काही इलेक्ट्रॉनिक साधने आहेत ती घेऊन जाण्यास मनाई सांगितलेली आहे, त्याची परवानगी दिलेली नाहीये. त्याचबरोबर बघा, तुम्ही जेव्हा एक्झाम देणार आहात तेव्हा फोटो व्ह्यू आणि कनेक्ट व्ह्यू याद्वारे तुमचं जे आहे ते फेस रिकग्निशन वगैरे केलं जाणार आहे. त्यामुळे जर एखादा उमेदवार आणि त्याचं जे काही त्याचं ID card किंवा त्याचं जे काही नाव वगैरे असेल ते जर वेगवेगळं त्यांना आढळून आलं तर तुम्हाला परीक्षा देण्यास परवानगी दिली जाणार नाहीये. त्यावर जी काही पुढची प्रोसेस आहे, कारवाई जी आहे ती करण्यात येईल. ठीक आहे, तर तुम्ही परीक्षेला जाताना तुमच्याजवळ मोबाईल नको, स्मार्टवॉच नको, कॅल्क्युलेटर वगैरे अशी जी काही वेगवेगळी इलेक्ट्रॉनिक साधने आहेत ती तुम्ही घेऊन जाऊ नका. त्यामुळे तुम्हाला परीक्षा देण्यासाठी अडथळा येऊ शकतो. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही जेव्हा परीक्षेला जाल तुमच्यासोबत तुमचं एक स्वतःचं ID proof, ज्या मॅरिड स्त्रिया आहेत त्यांनी स्वतःचं मॅरेज सर्टिफिकेट आणि तुमचं जे हॉल तिकीट आहे, परीक्षा प्रवेशपत्र, ते तुम्ही आठवणीने सोबत घेऊन जावा. ठीक आहे, चला परीक्षेसाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आपल्याकडे बघा या बॅचेस आपण सुरू केलेल्या आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितलेलीच आहे. तुम्हाला या बॅच जॉईन करायच्या असतील तर या नंबरवर कॉल करून आपली बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. Thank you.